मंडळी, तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर. मी अनुराधा. तर चला करूया छानपैकी दिवसाची सुरुवात. आणि आता वाजले आहेत, उशीरच झाला आहे, 10-11 वाजत आले आहेत. आज दसरा आहे, तर दसऱ्याच्या तुम्हा सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. तर चला, आमची तयारी चालली आहे, रोजची कामं आवरून झालेली आहेत आणि आता म्हणजे तोरण वगैरे हे बांधून झालेले आहेत, दाखवते मी. म्हणजे हे बघा, छानपैकी झेंडूचे तोरण वगैरे बांधून झालं आहे, बाहेरही बांधले आणि पलकही रांगोळी काढून घेत आहे. ते तोपर्यंत मग आज इथे फाफडा बनवून घेणार आहे मी इथे. तर फाफड्याची फरमाईश आहे बनवायची, तर चला आपल्याला फाफडा बनवून घ्यायचा आहे. तर त्याच्यासाठी चण्याचं पीठ लागणार आहे. तर चण्याचं पीठ इथे घेतलेलं आहे एक मोठी वाटी भरून. तुम्ही किती क्वांटिटी बनवायचं त्यानुसार घ्यायचं आहे. तर याच्यात टाकून मी थोडं गाळून घेणार आहे त्याला, म्हणजे या सगळ्या गाठा अशा त्याच्या मोकळ्या होतात म्हणून पीठ गाळून घ्यायचं. तर अशा पद्धतीने सगळ्या गाठा मोकळ्या करून घ्यायच्या आणि मस्त गाळून घ्यायचं आहे. अगदी बारीक असं पडतं ते, मग गाठा नाही राहत त्याच्यामध्ये. तर इथे पीठ गाळून घेतलेलं आहे. याच्यामध्ये आपल्याला एक चमचा इथे अजवाईन टाकून घ्यायचं, असं क्रश करून टाकायचं म्हणजे त्याचा फ्लेवर छान येतो. थोडंसं हिंग टाकून घ्यायचं आहे एक चुटकी. आपल्याला इथे पापड खार घ्यायचा आहे, अगदी थोडासा घ्यायचा आहे. तर एक मोठी वाटी भरून इतकं पीठ आहे, तर याच्यासाठी मी इथे म्हणजे अर्ध्यापेक्षाही अर्धा चमचा मी इथे घेतलेला आहे पापड खार. आता हा पाण्यात टाकून घ्यायचा आपल्याला. तर याच्यात पाणी टाकून घ्यायचं आहे थोडंसं आपल्याला. चवीपुरता याच्यात मीठ टाकून घ्यायचं आहे. आता हे पापड खारचं पाणी याच्यावर टाकून घ्यायचं आहे आपल्याला. त्याच्यानंतर 1-1.5 चमचा इथे तेल टाकून घ्यायचं आहे थोडंसं आपल्याला. आता हे सगळं वस्तू पिठाला छान पीठ टाकल्यावर सगळं असं छान पिठाला हे बघा चोळून घेतलेलं आहे. तर आता लागेल त्यानुसार पाणी टाकून आपल्याला थोडं थोडं पाणी टाकायचं, जास्त नाही. छानपैकी असा गोळा बनवून घ्यायचा आहे याचा. थोडं थोडं लागत लागत पाणी घ्यायचं, एकदम पाणी टाकू नका. चण्याचं पीठ असतं ते, त्याला जास्त पाणी नाही लागत, अगदी थोडंसंच लागतं.
तर असा छानपैकी डो बनवून तयार झालेला आहे. तर याला असं रगडायचं खूप चांगलं आणि जोपर्यंत हे पूर्ण असं चिकन होत नाही तोपर्यंत याला थोडा वेळ आपण पीठ रगडून घेऊया अशा पद्धतीने. तर हे बघा छान याचा गोळा चोळून घेतला आहे. हाताला तेल लावायचं आणि याला असा गोळा सगळं जमा करून घ्यायचं हे असं पीठ आणि याला चोळून घ्यायचं आहे अशा पद्धतीने. हातात तेल लावा म्हणजे चिपकणार नाही ते. तर याचा छान असा चिकन गोळा आपण आता बनवून घेऊया. तर हा डो बनवून तयार आहे, हा डो झालेला आहे. याला बघा छान असा चिकन करून घ्यायचा आहे. तर आता याला साईडला ठेवून द्यायचं, थोडा वेळ झाकून द्यायचं. ओला कपडा झाका किंवा मग असं डिश वगैरे झाकली तरीही चालेल. याला साईडला ठेवायचं थोडा वेळ. इथं कच्ची पपई घेतलेली आहे. तर याचं गुजराती लोक संभारीव बनवता, म्हणजे सलाडसारखं आपल्याला बनवून घ्यायचं आहे. तर आता मी याची साल वगैरे काढून घेते. कच्ची पपईचं खूप छान लागतं. तुम्ही असं जेवणासोबतसुद्धा याचं सॅलड बनवून घेतलं ना तर खूप टेस्टी असं लागतं. आणि आता मी तेच बनवून घेत आहे. संभारीव बनवून घ्यायचं आपल्या कच्च्या पपईचं. याची साल काढून घ्यायची, नंतर याला आपण किसून घेऊया. तर याचे आपल्याला तुम्ही अशा किसणीने लांब लांब किस करून घ्या किंवा मग असे याचे स्लाइस आपल्याला करून घ्यायचे आहेत. हे बघा असे लांब लांब आपण कोबीज करतो ना, कोबीजचे लांब त्या प्रकारे इथे करून घ्यायचे. तर हे बघा पपिता इथे मी छानपैकी इथे लांब लांब त्याचे किस करून घेतलेले आहे. तर आता हिरवी मिरची आपल्याला फक्त अशी दोन भागांमध्ये कट करायची आहे. तिखटवाली घ्या म्हणजे छान असा टेस्ट उतरतो त्याचा. कढई ठेवली आहे गॅसवर. तर आपण इथे आपलं पपिताचं संभारीव बनवून घ्यायचं आहे. त्याच्यासाठी तेल घ्यायचं 2 चमचे, 1 चमचा इथे राई टाकून घ्यायची आहे. राईला छानपैकी अशी तडतडू द्यायची. राई छान तडतडली, मिरच्या टाकून घ्यायच्या याच्यामध्ये. ते लगेचच याच्यात आपण ही पपिता जो किसलेला आहे तो टाकून घ्यायचा. त्याला मिक्स करून घ्यायचं आहे. चवीनुसार थोडंसं मीठ टाकून घेऊया. थोडीशी हळद टाकून घ्यायची आहे. थोडीशी लाल मिरची पावडर टेस्ट येण्यासाठी. छानपैकी असं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. अगदीच गॅस बंद करायचा. तर हे मिक्स झालेलं आहे. गॅस बंद करून घेते मी खालून. आणि आता हे काढून घ्यायचं आहे एका याच्यामध्ये. अगदी इतकंच, आपल्याला शिजवायचं नाही त्याला, फक्त तेलामध्ये हे सगळं असं मिक्स करून घ्यायचं, परतून घ्यायचं अगदी 1 मिनटं फक्त. आणि गॅस बंद करायचा. आता हे भांड्यामध्ये काढून घेऊया, ट्रान्सफर करून घ्यायचं दुसऱ्या याच्यामध्ये. आता हे काढून इथे बाउलमध्ये काढून ठेवून देते साईडला. गॅस चालू केला आणि त्याच्यात एका कढईमध्ये इथे तेल घेतलेलं आहे आणि गरम करायला ठेवलेलं आहे. आता हे जे पीठ आहे आपल्या चण्याचं, तर हे गोळ्याला छानपैकी याचे छोटे छोटे गोळे बनवून घ्यायचे आहेत आपल्याला.
बघा या पद्धतीने असं चोळून घ्यायचं. मी छानपैकी ताटात चोळून घेतलं सगळं आणि या पद्धतीने आपल्याला असं थोडासा हे बघा या पद्धतीने गोळे करून घ्यायचे. लांब करायचा असा लांब गोळा, म्हणजे आपल्याला फक्त हा असा ठेवून असं करायचं असतं ना, तर त्याच्यामुळे हे पुढचं टोक बारीक ठेवायचं आणि मागे थोडं जाड पाहिजे. तर या पद्धतीने करून घ्यायचे. तर हे बघा असं गोल गोल करायचं, नंतर अशा पद्धतीने घेतलेला आहे. अगदी क्लीन आणि स्वच्छ घ्यायचं, धुवून घ्यायचं वाटलेस तर. त्याच्यानंतर असा एक नाईफ लागतो आपल्याला, म्हणजे सुरी. तर अगदी असा शार्प जो असेल तुमच्याकडे तो घ्यायचा आहे आपल्याला. हे बघा हे पीठ असं इथे ठेवायचं आणि मग नंतर आपल्याला हा जो हात आहे या हाताच्या याच्याने या साईडने असं करून आपल्याला आता हा असा ओढून घ्यायचा. हे बघा या पद्धतीने करून घ्यायचं आहे. कोणी कोणी लाटूनही करतं आणि असंही करतं हाताने. ही जी नाईफ आहे ही अशी घ्यायची आणि याला आता डायरेक्ट असं करायचं आहे आपल्याला, काढून घ्यायचं आहे. एकदम खाली टच करायचं रगडून एकदम. हे बघा या पद्धतीने मग हे सुटतात. तर अशा पद्धतीने इथे बनवून मी इथे ठेवून घेते, नाही तर मग तुम्ही डायरेक्ट तेलातही टाकू शकता. हे बघा कढई तुमची मोठी असेल ना तर छान असे मोठे मोठे निघतात ते, आणि छोटी असेल तर मग छोटे छोटे बनवा. माझी पण छोटीच आहे आणि फाफडा झाला आहे मोठा. तर आता मी एक टाकून घेतलेला आहे, तर त्या पद्धतीने दुसरे बनवते थोडे छोट्या साईजचे. तर अगदी छान आहे बघा, मस्त असं तळून होतोय. आणि दोघी साईडने अगदी थोडासा गुलाबी रंग घ्यायचा, जास्त नाही घ्यायचा. मीडियम फ्लेम करून घेतलेली आहे मी अगदी स्लो, कारण तेल आधी गरम करून घेतलेलं आहे. तेल गरम ठेवायचं एकदम, म्हणजे गरम पाहिजे, हाय फ्लेमवर गरम करायचं, नंतर स्लो करून घ्यायचं आणि मगच त्याच्यात फाफडा टाकून घ्यायचा आहे. तर हे बघा छान असा तळून झालेला आहे. जास्त लाल नाही करायचा, जास्त लाल नसतो हा. तर याचं तेल असं चिमट्याने निथळून घ्यायचं याला पूर्ण आणि ताटात ठेवून घ्यायचं आहे. हे बघा छान असा झालेला आहे. दुसरा पण बनवून घेते मी आता, ठेवून घेतलेला आहे हे बघा. आणि या पद्धतीने असं बनवून घ्यायचं आहे. थोडा छोटा झाला तरीही चालेल, कारण कढई माझी लहानच आहे आणि छोटेच मी त्या साईजचे बनवून घेणार आहे इथे. तर मी असं हे बघा पूर्ण असं टच करायचा आणि असा फ्लॅटच पाहिजे, जो अशा शेपचा असतो ना यू शेप टाईप, तो सुरी नाही घ्यायची, असा फ्लॅट असे तळून घेते. असे एक एक बनवून आणि छानपैकी तळून घेते मी आता यांना. आता याला पलटून घ्यायचं आहे लगेच. हे बघा असे बबल आले ना तेलामध्ये तर लगेच याला पलटायचं. आता हा इतक्याच साईजचे मी छान असे बनवून घेते. आता यालासुद्धा थोडासा असा पिंक कलर गोल्डन असा लाईट अगदी येतो ना तसा आपल्याला याला तळून घ्यायचा आहे. तर हे बघा छान असा झालेला आहे. तर आता याला काढून घ्यायचं आहे.
थोडासा क्रिस्पी करायचा असेल तर अजून याला थोडासा गोल्डन कलर येऊ द्यायचा आणि त्याच्यानंतर याला काढून घ्यायचा आहे. असा सुद्धा छान कडक राहतो, हे बघा. तर अशाच पद्धतीने मी इथे बनवून घेते आता सगळे. तर हे बघा छानपैकी आपला फाफडा आणि पपिताचं सांबार येऊ तयार आहे इथे, म्हणजे कच्ची पपईचं. तर हे सलाड असतं फाफड्यासोबत भेटतं अगदी छान आणि कढी पण भेटते, ती पण तुम्ही बनवू शकता. तर अगदी छान टेस्टी लागतं ते छान. याच्यासोबत मिरच्यासुद्धा तुम्ही खाऊ शकता. तर अशा पद्धतीने इथे बनवून घेतलं आहे, अगदी सोपं आहे आणि छान नाश्त्याचा प्रकार तयार होतो. तर नक्की टेस्ट करून बघा आणि तुमच्या किचनमध्येही ट्राय करा आणि मला नक्की सांगा. छान अशा क्रिस्पी वगैरे होतात, हे बघा. त्याला थोडंसं गोल्डन केलं ना लाल तर क्रिस्पी होतात आणि सॉफ्ट पाहिजे असेल तर सॉफ्टही होतात त्या. पण
तर अशा पद्धतीने दसऱ्याच्या दिवसाचा व्लॉग होता. छानपैकी फाफडा आणि जिलेबीची मजा खाण्याची वेगळीच आहे. तर अशा पद्धतीने फाफडा बनवला, तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करा आणि खूप छान आणि टेस्टी झाला होता. आम्ही खूप छान अशी मजा घेतली. दुपारचं आमचं जेवणाचंही झालं आणि नाश्त्याचंही काम झालं होतं. पण चला तुमच्यासोबत लेट ब्लॉग येत आहे, पण म्हटलं छान आहे, तुम्हाला ही रेसिपी कामात येईल, नक्की ट्राय करून बघा आणि मला कमेंटमध्ये सांगा. आणि अशा पद्धतीने इथे पूजेची मांडणी वगैरे करून घेतली होती. सरस्वती म्हणजे मातेची पूजा करायची असते आपल्याला, छानपैकी मुलांना पूजा करायला सांगितली.
संध्याकाळ झालेली आहे आणि मग आता तळी वगैरे भरून घ्यायची आणि रांगोळी काढली पलकने, मी तुम्हाला दाखवलं होतं, दाखवते मी बॅक कॅमेराने.
तर अशी ही छान सुंदर मस्त अशी रांगोळी काढून घेतली होती. लहान असतानापासूनच म्हणजे 7वी 8वीत असतानाच मी तिला रांगोळी काढायचं वगैरे शिकवलं होतं. तर छानपैकी तिचे ड्रॉइंगही छान आहे, तर खूप मस्त अशी रांगोळी वगैरे काढत असते. म्हणून ते काम आता तिच्याकडे गेलेलं आहे, कारण सणासुदीचं असलं की घरातली कामं आपल्याकडे आणि मग रंगोलीचं काम. अशी छान रांगोळी वगैरे काढून घेते. सगळ्या फेस्टिवलमध्ये पलकच काढते, कधीतरी मी डेलीची काढून घेत असते. तर छान पूजा वगैरे करून घेत आहे. इथे सगळं जे साहित्य मांडून घेतलं होतं, बुक्स वगैरे सगळं. खूप लेट ब्लॉग टाकत आहे, पण म्हटलं चला बनवून ठेवला होता तर तुमच्यासोबत शेअर करायला तर पाहिजेच. लेट झाला आहे कारण थोड्या तब्येत ठीक नव्हती माझी, म्हणून मी दुसरंही शूट काही केलेलं नाही आहे. म्हटलं हा तरी ब्लॉग तुम्हाला माहिती पडेल की दसऱ्याच्या दिवशी मी कसं सेलिब्रेट केलं. एक मिडल क्लास फॅमिली जे सण आले की खूप खुश होऊन आणि आपल्या परीने जितकं होईल त्या पद्धतीने देवाची सेवा आणि ते करत असता, हेच तुमच्यासोबत पोहोचवायचं होतं. तर आम्हीही त्यातलेच आहोत. तर तर अशा पद्धतीने पूजेची मांडणी केली आणि सगळ्याची पूजा करून घेतलेली आहे. तर प्लीज चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा आणि तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करून ठेवून द्या. अशाच पद्धतीने छान माझ्या डेली रुटीनचे ब्लॉग तुम्हाला बघायला भेटतील. छान छान व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक नक्की करून ठेवा, म्हणजे तुम्हाला छान नोटिफिकेशन भेटत राहील. आणि यशही पूजा करून घेत आहे. मुलांना आवर्जून दसऱ्याच्या दिवशी बुक्सची वगैरे पूजा करायला सांगायची, म्हणजे सरस्वती मातेचा आशीर्वाद त्यांना भेटत असतो. तर या पद्धतीने आम्ही सगळेजण अशा पद्धतीने पूजा वगैरे करून घेतो. अगदी साध्या सिंपल पद्धतीने आमच्या घरी दसरा वगैरे साजरा केला जातो. पलकला म्हटलं ते सगळे इलेक्ट्रिकल जे वस्तू आहेत त्यांचीही पूजा वगैरे करून घे. त्याच्यानंतर तळी वगैरे भरून घेतलेली आहे. खंडोबाची तळी, देवाचे टाक असल्याने आपल्याकडे तर तळी भरून घ्यायची राहते. तर मी या पद्धतीने तळी भरून घेत असते. तर सगळे यश तेच मुलांना घेऊन आला, 2-3 घरचेच 2 होते, त्याच्यानंतर बाहेरून 3 त्याचे फ्रेंड आणि समोर आमच्या म्हणजे आमच्या बिल्डिंगचेच मुलं होते हे सगळे. तर होते अशा पद्धतीने त्यांना बोलावून इथे तळी वगैरे भरून घेतली. आणि तर अशा पद्धतीने दसऱ्याचा हा सण साजरा झाला. आणि तळी एका नोटबुकमध्ये खूप वर्ष पहिले लिहिलेली आहे, ती तशीच आहे, तीच मी बघून बघून म्हणून घेत असते. तर अशा पद्धतीने सेलिब्रेट झालं. तुम्हाला जर आमचा ब्लॉग आवडला असेल तर नक्कीच चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा आणि आपल्या यूट्यूब फॅमिलीचा हिस्सा बनायला नक्कीच.